कांदा चांगला परतलाय. आता इथे थोडीशी हळद आणि काश्मीरी पावडर, एक चमचाभर काश्मीरी पावडर आणि आपलं हे घरचं तिखट जे आहे ते दोन चमचे भरून. का तर सांडग्यामध्ये पण तिखट मिरची, लसूण, जिरं सगळं असतं यामध्ये, म्हणून आता मी इथं तिखट कमी घातलं आहे. आणि मीठ पण असतंय, तर म्हणून अंदाजाने मीठ थोडंसं कमीच घालणार. अगोदर एक चमचाभरच मीठ घातले. आता प्रत्येक वेळी काय करते, मी फोडणीमध्ये मी पाणी घालते आणि उकळी आणते, पण आता मी गरम पाणी करून ठेवले साईडला, म्हणून आता हे सांडगे पण यातच घालते. ताई आल्यात वाटतं कामाला. आणि हे जे गरम पाणी केले ते सगळं एक तांब्याभर पाणी यात टाकते. आता हे एवढे तांब्या पाणी घातलंय यामध्ये मी असं हे थांबा जरा, आता यावर झाकण ठेवते. झाकण ठेवून असं होऊ देते जरा पाच मिनिट. बघा चांगले शिजू दिलेत मी हे तांब्याभर पाण्यामध्ये सांडगे चांगले फुगतात मग एकदम शिजलेत बऱ्यापैकी, थोडेसे बाकी राहिले. त्यात मी आता हे शेंगदाणा कूट एवढा काढून ठेवलाय, आत्ताच केलाय. हा कूट घातला यामध्ये आणि थोडंसं असं मिक्स करून घेते. कूट नाही घातला तरी चांगले लागतं, नुसतं पातळ रसा, पण याने थोडी चांगली चव येते. आणि आता झाकण नाही ठेवत, फक्त अगदी एक मिनिट भरासाठी थोडी उकळी येऊ देते आणि भाजी काढून घेते. अशी झाली भाजी, काढून घेते आता. ताईंना भांडे रिकामे होतात, मी साईडला निघून जाते. सांडग्याची भाजी झाली तयार. भाजी वगैरे झाली, काढून ठेवली आणि आता ताईंना दिलेत भांडे रिकामे करून. पण आता इकडे खूप तेलकट झाले, जिथं चपात्याचं तेल ठेवते तिथं ताईंना मुले तेवढं घासून देते. त्यांचं काम चाललंय तिकडे, मी तेवढं करून दिलं की मी जाते तिकडे साईडला. चपात्याचं पीठ आणि तेलाचं ठेवलेलं असतं, एवढं तेलकट होतंय ना इथे, असं चांगलं लिक्विडच्या पाण्याने घासून घेतलं ना तर स्वच्छ होऊन जाईल चांगलं. म्हणजे दरवाजा लॉक झाला बघा, आपटला दरवाजा, कोणता बाहेरचा आपटला वाटतं. तुम्ही बाहेरच्या मागं का नाही करती? पिढं कुठे आपलं?
हे बघा इथं थोडीशी स्टाईल राहिलेल्या घासायच्या. इकडे तेलकट, हे बोर्ड पण पुसायचं राहिलेलं सकाळी. इकडे सगळं ताईनं मी घासून दिलं इथलं. हा इथला कोपरा खूप घाण झालेला होता. आणि हे ताई इकडचं घेतात असं रोज इकडचं भांडी आवरताना, पण माझं इथं राहून जातं. हे खूप असं तेलकट झाले, आता जरा स्वच्छ झाले. आणि खालून हे कपाट पण राहिलं होतं माझ्याकडून सकाळी, हे पण पुसून घेतलं मग आता. चला आता ताईंचं काम होतंय. मला बोलतात तुम्ही पहिले इथून जा. मी मध्ये मध्ये जाते ना तर मला बोलतात पहिले तुम्ही इथून जा, मला माझं काम करू द्या. मी मध्ये मध्ये गडबड करते. <laughs> पण झालं, जाऊ द्या. आता तुम्हाला बोलले ते मी ट्रॉल्या पुसेल, ट्रॉल्या काढावंच लागणार आहे एवढे आतमध्ये खाली, कारण ते आमच्या आपल्या ट्रॉल्या त्या एकदम फिटिंग केलेल्या आहे, त्या मला एकटीला काढता पण येत नाही आणि लावता पण येत नाही. आता बघते उद्या सकाळी साहेबांकडून काढून घेतल्या तर झालं, तर रात्रीच्याच काढून ठेवल्या. बघा घाम आला किती. रात्रीच्याच काढून ठेवल्या तरच होईल, एकटीला मला ते काढताच येत नाही, इतक्या हेवी आहेत. आपल्या चारी पाच ट्रॉल्या जवळजवळ छप्पन्न किलोच्या आहे, छप्पन्न किलो वजन होतं त्यावेळेला. स्टील, प्युअर स्टीलमध्ये किती पाणी टाका, काही टाका, काही गंज पकडत नाही, काहीच होत नाही, प्युअर स्टील आहे. छप्पन्न किलो वजन होतं तेव्हा <laughs> आणल्यात, तर त्यामुळे त्या माझ्याकडून शक्य नाही अजिबात काढणं. आणि सोन्याचं कसं एकदम भारी केलं तिने, ढकलायच्या, खेचायच्या, ठेवायच्या, एकदम इझी आहे. आणि आपलं लय अवघड का, तेव्हा मला न असं आयडिया नाही आली त्यावेळेला. जाऊ द्या, चला ठीक आहे, असू द्या. आता काय ट्रॉल्यांचं आणि फ्रीज राहिला आतमध्ये, वरतून बाहेर तो केला असा, फ्रीज आतमध्ये राहिला आहे. बघू जर नाही काढून दिल्या तर वरच्यावर उद्या मी घासून काढेल, आणि दिल्या काढून तर पुन्हाच मग काढावं लागेल पसारा, का तर उद्याच्या दिवस यश नाही आहे. यश असलं की मला खूप धावपळ करायला लागते, त्याच्या वेळेस जेवण बनवायचं, द्यायचं, करायचं. ठीक आहे, असू द्या, जाऊ द्या. आज बघा अवतार कसा झाला आहे माझा. पण ह्या मोबाईलमध्ये मला असं वाटतं व्हिडिओ क्लिअर येत असं तुम्हाला काय माहिती, मला ते याच्यामध्येच असं पांढरं पांढरं दिसतंय मी मला फक्त ना, मी पावडर लावली ना काहीच केलेलं आहे, तरी पण मला असं माझा चेहरा एकदम असं व्हाईट व्हाईट दिसतो यामध्ये. ते माझ्या याची सवय लागली म्हणून असं होतं मला. असू दे, जाऊ द्या, चला ठीक आहे. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात केली अगदी. आता बघा दुपारी दीड वाजलाय, सगळे कामं झाले बघा, ताईंचं वगैरे सगळं भांडी बिंडी झाले, ताई गेल्या, सगळे कामं झाले. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललेली की मी ट्रॉल्या वगैरे साफ करेन, फ्रीज साफ करेन, पण अजिबात झालं नाही. म्हणजे एकटीवर आला लोड ना, थकवा पण आला. आणि साहेब बोलले नको करू म्हणे, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुला मदत करतो, सुट्टी घेईल मी आणि मग तुला मदत करतो. या ट्रॉल्या काढणं वगैरे पहिले पण सांगितलं खूप माझ्यासाठी अवघड होत्या, पण तरी मी बोलले डेअरिंग करेल, मी करेल आपल्या ट्रॉल्या वगैरे साफ. नाही झालं. आणि ते दिदीच्या याच्यामुळे असं होतं ना, तीनला उठते, चारला झोपते, चारला उठ झोपते, पुन्हा सहाला उठते. त्याच्यामध्ये झोप म्हणजे डोळ्यावर दिसत असेल का झोप म्हणजे अजिबात होत नाही माझी. आणि मग मी त्यानंतर आज कुठली रेसिपी घेतली नाही, सगळं बनवूनच घेतलं. म्हटले फक्त आता काय बनवलं एवढं ताईंना दाखवावं, आणि जे काय आहे ते पुढे नंतर मग रेसिपी घेईल ठेवले, ते जे बनवलं ते ठेवलं आहे, म्हटले पुढच्या रेसिपीमध्ये ताईंना दाखवेल. तर तुम्हाला दाखवते मी आता काय बनवलं आहे.
हे बघा, मी आज चपात्या केल्या नाही, बाजरीची भाकर बनवली. का तर साहेब एकटे जेवायला आहे. आणि इथे बनवली मी ही चण्याची भाजी. जे कच्चं वाटण होतं परवाचं बघा, जे कच्चं वाटण होतं ते बघा, चणे आणि एक बटाटा कापून घातलाय, अशी पातळसर भाजी केलीत. ही चण्याची कच्च्या वाटणामधली भाजी बनवली. आणि दीदी येईल दुपारी तर म्हणून कांदा आणि टमाटा घालून असा बटाटा बनवला, तिला असं आवडतं. हे बनवलं. रात्री गरम गरम दीदीला भात लावलेला, तो एवढा होता. तर साहेब एकटे जेवायला म्हटल्यावर मी आता भात लावला नाही. आणि इथे साबुदाणा बनवला आहे. पण आता याचा मित्र आला आहे आपल्याकडे, येतो बघा, तुम्हाला नेहमी दाखवते मी. तर आम्ही दोघं आता साबुदाणा खाणार, त्याला पण आवडतो साबुदाणा. चिकट बनवला आहे आज, असा चिकट झाला आहे चांगला. तर आम्ही दोघं आता खाणार आहे साबुदाणा. आणि हेच यातले चणे काही थोडेसे मी ठेवले बाजूला. यश नाही म्हटले, उद्या जर आला तर यशला पुन्हा चणा मसाला करून देईन. साहेबांना थोडेसे सकाळी मिठातले करून देईन. हे चणे असे ठेवले पाणी निथळायला यामध्ये, हे ठेवले. किचन वगैरे सगळं साफ झालं आहे, भांडी बिंडी ताईंचं सगळं आवरून गेले आहे. तर बघा ताईंना आज कुठलं काही काम नाही दाखवलं, फक्त काय बनवलं एवढंच दाखवलं. का तर असं वाटतं चला एका दिवशी तरी थोडंसं रिलॅक्स व्हावं. आणि खूप उशिरा कामाला सुरुवात केली. यश यश नाही घरामध्ये तर चपाती टेन्शन नाही. यश असलं तर चपाती करावंच लागते काय पण झालं तरी. यश तुम्हाला पहिलेच बोलली, साताऱ्याला लग्नाला गेला आहे आणि तो नाही घरात तर असं नुसतं घर असं खायला उठतंय. मी रात्री बोलले एकच माणूस नाही घरामध्ये तरी पण असंही होतंय, बेचैन होऊन जाते. आणि आता ह्या मोबाईलमध्ये मी जे शूट घेते, हा मोबाईल आता मलाच दिला साहेबांनी. तर आता याच्यामध्ये कसं आहे ते बघा, पहिल्या मोबाईलमध्ये नाही घेते मी, आता सध्या हा जो मला दिला साहेबांनी तर त्यामध्येच घेते. आता मला बोलले तूच वापर, असू दे, त्यांना आहे दुसरा मोबाईल. तर ठीक आहे. याच्यामध्ये कसं फक्त मलाच असं वाटतं, कारण मला याची सवय नाही म्हणून मला असं वाटतं. आता बिना लाईट वगैरे नाही लावलेली तरी पण मी अशी वेगळी दिसते त्याच्यामध्ये. अजून मला काही यातलं एवढं जास्त माहिती नाही. चला ठीक आहे, असू दे ताईंनो, आज फक्त बनवून ठेवले तेवढं दाखवलं, रेसिपी वगैरे नाही घेतली. आता उद्या परवा जेव्हा बनवेल चण्याची भाजी तेव्हा नक्की दाखवेल. आणि बाजारात जाईल बोलले होते, आज सोमवारचा बाजार नाही गेले. आता हे व्हिडिओ लेट येईल तुम्हाला, पण आज असंच चाललं आहे, हल्ली व्हिडिओ खूप लेट येत आहे. आजचा चार दिवसांनी येतो, चार दिवसाचा दहा दिवसांनी येतोय, असं चाललं आहे माझं. <laughs> असू द्या, काही नाही, आता काय करणार आहे, शूट घेऊन ठेवलेलं राहतं तिथे ते टाकायला पाहिजे ना. आणि रोजच्या आज घेतलं ना, आजच्या आज व्हिडिओ टाकणं होत नाही सध्या. शूट घेऊन ठेवते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला मग व्हिडिओ टाकते मी. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आणि आता साहेबांनी मला, मी पहिलं पण सांगितलं, साहेबांनी तो मोबाईल मला दिला आणि हा माझा होता पहिला सॅमसंगचा, त्यांनी त्याला नवीन घेतला होता, तो मला देऊन टाकला त्यांनी. ते काय त्यात त्याच्याकडे ऑलरेडी अजून एक मोबाईल आहे, त्यांनी एक घेतलेला आणि त्यांना दोन याची गरज लागते.
मोबाईल स्वस्ताचा पण क्लॅरिटी चांगली आहे आणि माझा एवढा महागाचा बघा ऐंशी हजाराचा मोबाईल आहे आणि एकदम असं थोडंसं हे होत होतं. ठीक आहे, असू द्या. तर आता आम्ही निघालो आहेत स्मार्ट बाजारला. संध्याकाळचे आता साडेसहा वाजले, कारण आता उद्या दीदीला सुट्टी आहे, तर दीदी आज काय लवकर झोपणार नाही, तर इतर दिवशी दीदी खूप लवकर झोपती, साडेसातपर्यंत दीदी झोपते, मग त्यामुळे मला अजिबात बाहेर जाता येत नाही. तर दीदी आज काय झोपणार नाही आहे. आता दीदी लायब्ररीमध्ये, तिचे पेपर आहे पुढे, मी पहिलं पण बोलले, लायब्ररी लावली, मग थोडा वेळ अभ्यास करते. आता निघायचं आहे, पण आता इथे एक गोंधळ काय चाललाय तुम्हाला सांगते. <laughs> या पुढे या. आणि आता बघा माझ्या हातभर बांगड्या आहे ताईनो, तुम्हाला दाखवते. बोलते घड्याळच घाल, मला आहे ऑलरेडी घड्याळ. आता हे बघा, हे जबरदस्तीचं काम चाललंय, घड्याळ घाल. आणि ते केवढे ते त्यांचं घड्याळ आहे गोल्डन, माझं पण आहे बघा इकडे बघा. आता हे जबरदस्त झालं, माझं दाखवते तो. आता बघा हे घड्याळ मला शोभतं का तुम्हीच मला सांगा. बघितलं हात कसला दिसतोय तो, आहे ते पिशवी खाली.
तुझं नाही.
दीदी माझं आहे पण दीदी घालून गेली वाटतं, तीच वापरते रोज, तिला स्वतःला पण आहे तरी ती माझंच घड्याळ वापरते, कारण साहेबांनी तेव्हा खूप वर्ष झाले मागवलेलं. एकदम छान आहे गोल्डन कलरचं. आता आज असं वाटतं आज दीदी घेऊन गेली, एवढं छान आहे. कितीतरी वर्ष झाले ना त्याची पॉलिश गेली ना काय झालं. तर साहेबांनी तेव्हा दोन मागवले होते, एक कोणाला तरी दिलं आपल्या जवळच्याच व्यक्तीला, त्यांनी काही वापरलं नाही, त्यांनी पण त्यांना कोणाला कोणाला तरी दिलं. पण साहेबांची इच्छा होती की दोन आणले होते, एक मी वापरावं आणि एक ज्यांना दिलं त्यांनी. हे बघा आता हे, आणि मला बोलताय हे तू घालून चल. <laughs> बघा, आणि मला घड्याळ म्हटलं अजिबात आवडत नाही. कितीतरी वेळा त्यांनी मला घड्याळ आणले, मला अजिबात आवडत नाही. पण आता हे जबरदस्ती हातात घातले, आता बघा तुम्ही सांगा असं घालून जाऊ का मी बाहेर? <laughs> ठीक आहे चला असू द्या, आजचा दिवस त्यांचा मान. स्मार्ट बाजारमध्ये लोक पण काय बोलते, हातभर बांगड्या आणि घड्याळ घालून आले. ठीक आहे असू दे चला, नवऱ्याला आवडतं ना, ठीक आहे चला. झाली बडबड खूप, साडेसहा वाजले, आता मी निघते स्मार्ट बाजारला. आणि मला सांगा की या मोबाईलमधलं शूट कसं काय दिसतंय तुम्हाला, आणि पहिलं जे घेत होते मी ते कसं काय दिसतंय, काय बदल वाटतो? बदल तर मला स्वतःलाच दिसू राहिला इथं एवढा. हा ठीक आहे चला असू दे, आता काय फुकटचा मला मोबाईल भेटला तर मी वापरून घेते. चला निघूया आता, बघू काय काय शॉपिंग होती. शॉपिंग जास्त नाही आहे, जे महत्त्वाचं आहे तेच घ्यायचं आहे. आणि शक्यतो गावी जावं लागणार तर सासूबाईसाठी थोडंसं काहीतरी शॉपिंग करून आणते, कारण जावं लागणार आहे, काही कार्यक्रम आहेत. शक्यता म्हणजे अजून कन्फर्म नाही, पण बघूया. मला वाटलं दीदी घालून गेली, कारण दीदी नेती आहे. बघा हे घड्याळ मला साहेबांनी खूप वर्षापासून मला घेतलेलं आहे आणि मी वापरतच नाही.
दोन हजार एक साली.
दोन हजार एकला दोन हजार एकला त्यांनी मला घेतलेलं आहे, मागवलेलं होतं. कुठून मागवलेलं?
दुबई <laughs> दुबईवरून मागवलेले होते दोन घड्याळ. तर हे तिकडचं घड्याळ बघा, अजिबात पॉलिश वगैरे गेली नाही आणि खूप छान आहे. ना सेल संपतोय ना काही होतंय. दीदी वापरते, दीदी बोलते तुझं घड्याळ नाही माझ्यासाठी खूप लकी आहे. पण आज एक नवीन यांनी तिला नवीन एक घेतलंय, मग कधी हे कधी ते वापरते. तर चला तुम्हाला दाखवायचं होतं, साहेबांनी मला हे घड्याळ पण असं घेतलेलं आहे आणि आता हे जबरदस्ती घातले बघा. चला <laughs> ठीक आहे, मलाच हसायला येतंय, असू द्या. चला निघते मग. हे बघ, हे असं सारखं हेच लाल लाल चालू बंद चालू बंद हं. हे फक्त अंक फिरत राहतात. ते पहिले कसं लाल यायचं, लाल नाही येते हं.